शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच
नागपूर ते गोवा हा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी रविवारी कवलापूर, तालुका मिरज येथे शासनाच्या धोरणाचा तीव्र निषेध करीत शासन धोरणाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशी दिली. बाधित शेतामध्ये भगवे ध्वज फडकावीत हे ध्वज काढण्याचा कोणी प्रयत्न करू नये असा इशारा दिला. प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी शासनाचा आग्रह कायम असतानाच बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांनी शासनाचा हा मनसुबा उधळवण्यासाठी विरोधाची वज्रमूठ पुन्हा एकदा घट्ट आवळण्यास सुरुवात केली होती. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून रविवारी कवलापुरात शेतकऱ्यांनी अतितीव्र आंदोलनाला सुरुवात केली. बाधित शेतांमध्ये भगवे ध्वज फडकविले. भगवा ध्वज हा छत्रपती शिवरायांचा ध्वज आहे. तोच भगवा आमचा प्राण आहे. तो आमच्या शेतातून काढण्याचा कोणी प्रयत्न करू नये, अन्यथा गाठ आम्हा शेतकऱ्यांशी आहे, असा निर्वाणीचा इशारा या माध्यमातून देण्यात आला. शेतकरी कुटुंबाच्या मुळावर उठलेल्या या शासनाने हा महामार्ग त्वरित रद्द करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. शेतकरी संघर्ष समितीचे राज्य अध्यक्ष, शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई दिगंबर कांबळे, कार्याध्यक्ष शरद पवार, सांगली जिल्हा अध्यक्ष घनश्याम नलावडे, जिल्हा कार्याध्यक्ष भूषण गुरव, हौसाबाई सावंत, हनुमंत सावंत, गजानन सावंत, प्रवीण पाटील, राहुल जमदाडे, भाई विनोद लगारे.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. जमीन.
रद्द झाला पाहिजे म्हणून गेली वर्षभर झालं बारा जिल्ह्यातील संपूर्ण बाधित शेतकरी हा संघर्ष करतोय. शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली एक संघर्ष समिती करून आम्ही संपूर्ण बारा जिल्ह्यातील सत्तावीस प्रांताधिकाऱ्यांना अनेक वेळा निवेदन देऊन अनेक मोर्चे आंदोलने काढून सरकार शक्तीपीठ महामार्ग रद्द करायच्या मानसिकतेत दिसत नाही. आदरणीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शक्तीपीठ शेतकऱ्यांना नको असेल तर आम्ही लादणार नाही, तो रद्द करतोय असं विधान विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी केलेलं होतं. पण विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर त्यांचं सरकार आल्या आल्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्या झाल्या हा शक्तीपीठ महामार्ग आम्ही करणारच अशा पद्धतीचा चंगच ह्या मुख्यमंत्र्यांनी घातलेला आहे. म्हणून या शक्ती शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून आज तेवीस मार्च शहीद भगतसिंग राजगुरू सुखदेव यांच्या शहीदीने आम्ही पूर्ण बारा जिल्ह्यातील बाधित क्षेत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे भगवे झेंडे रोवतोय आणि राहून आम्ही आंदोलन करतोय. आणि आम्ही सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा हा नुसता झेंडा नसून हा आमचा प्राण आहे. हा प्राण तुम्ही काढून, हा झेंडा काढून तुम्ही शक्तीपीठ महामार्ग करून दाखवावा. तुम्हाला शक्तीपीठ महामार्ग करावा करायचा असेल तर आम्हाला गोळ्या घालाव्या लागतील, आम्हाला मारावं लागेल, अशा पद्धतीचा इशारा आम्ही शासनाला देतोय. आणि असं जर करणार नसाल तर मात्र आज जो आम्ही वावरामध्ये शक्तीपीठ महामार्गाचे काय धोरण आहे ते आमच्यावर मोठं आलेलं संकट आहे. ह्या संकटाचं, या धोरणाचा आम्ही एक पुतळा करून आज आमच्या वावरामध्ये आम्ही त्याला फाशी दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जर शक्तीपीठ महामार्ग रद्द नाही झाला आणि आमच्या वावरामध्ये कोणी मोजणी करायला अधिकारी आला तर त्याला सुद्धा अशाच प- पद्धतीची फाशी दिली जाईल, अशा पद्धतीचा इशारा आम्ही आज सर्व बाधित शेतकऱ्यांच्या वतीने देत आहोत.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
महामार्ग रद्द झालाच पाहिजे, महामार्ग रद्द झालाच पाहिजे.